मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जगातलं सातवं आश्चर्य म्हणजे आपल्या इथे असलेला taj mahal, जो की त्यावेळच्या मुघल सम्राट शहाजहानने आपल्या आवडत्या पत्नी मुमताज यांच्या स्मरणार्थ बांधला होता. आणि आजही जगातून अनेक लोक फक्त ही सुंदर कलाकृती बघण्यासाठी येतात. पण ही कलाकृती जितकी सुंदर आहे तितकीच ती रहस्यांनी भरलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की taj mahal सिमेंटशिवाय बांधला गेला होता? मग तरीही सुमारे साडेतीनशे वर्षे हा इतका भक्कम कसा उभा आहे? आजच्या काळातील सिमेंटने बांधलेल्या बिल्डिंग देखील कोसळून पडतात, पण taj mahal सिमेंटशिवाय बांधला गेला, मग तब्बल साडेतीनशे वर्षे इतका भक्कम कसा उभा आहे? कितीही मोठा भूकंप आला, कितीही नैसर्गिक आपत्ती आली तरी taj mahal त्याच जागी उभा राहतो. हे कसं शक्य आहे? आणि सर्वात मोठे रहस्य म्हणजे ताजमहालच्या बावीस बंद खोल्या. या खोल्या का बंद आहेत? यामध्ये हिंदू देवी देवतांच्या मूर्ती दडलेल्या आहेत का? taj mahal खरोखरच शिवमंदिर पाडून बांधला आहे का? आणि खरंच शहाजहानने taj mahal बांधणाऱ्या कारागिरांचे हात कापले होते का? या व्हिडिओमध्ये आपण ताजमहालाविषयी अशाच अद्भुत आणि रहस्यमय गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, सिमेंटचा शोध अठराशे चोवीसमध्ये इंग्लंडमध्ये राहणाऱ्या जोसेफ ॲस्पिडिन नावाच्या बुद्धिमान माणसाने लावला आणि त्याने पोर्टलँड नावाची जगातील पहिली सिमेंट कंपनी स्थापन केली. पण आता तुम्ही विचार करा, जर सिमेंटचा शोध अठराशे चोवीसमध्ये लागला पण taj mahal बांधायला सुरुवात तर सोळाशे एकतीसमध्ये झाली आणि सोळाशे त्रेपन्नमध्ये तो बांधून पूर्ण झाला, तर मग सिमेंटशिवाय taj mahal कसा बांधला गेला असेल? तर मित्रांनो, तुम्हाला सांगते, taj mahal बनवण्यासाठी एका वेगळ्या प्रकारचे मिश्रण तयार केले गेले, ज्याला सरोज म्हटले जाते, ज्यामध्ये चुना, चिकणमाती आणि वाळू यांच्याबरोबर गूळ, डाळी, साखर, बेसन, राळ, ताग आणि डिंक अशा पदार्थांचा वापर करण्यात आला. यांच्या सहाय्याने त्याला अशी पकड मिळाली की आज अनेक वर्षांनंतरही taj mahal भूकंप, वादळ, पाऊस, सूर्यप्रकाश, उष्णता आणि थंडीचा सामना करत आहे. जर मी तुम्हाला असं सांगितलं की आज taj mahal जो उभा आहे तो यमुना नदीमुळे आहे, तर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. taj mahal यमुना नदीजवळ असल्याने अशा ओलसर वाळू असलेल्या जमिनीवर नवीन इमारत बांधणे नक्कीच अवघड काम होते. पण त्यावेळेस taj mahal बांधणाऱ्या कामगारांचे कौतुक करावं लागेल, कारण अशा परिस्थितीत देखील त्यांनी इतकी भक्कम इमारत उभी केली. वास्तविक ताजमहालचा पाया रचताना ताजभोवती अनेक विहिरी खोदण्यात आल्या होत्या.
या विहिरींमध्ये विटा आणि दगड टाकून ताजमहालाचा पाया आबनूस म्हणजेच इबॉनी नावाच्या लाकडापासून बनवला गेला. या विहिरीच आहेत ज्या ताजचा पाया मजबूत करतात. आबनूस लाकडाची एक खासियत आहे की त्यांना जितका जास्त ओलावा मिळेल तितकेच ते अधिक मजबूत राहतात आणि या लाकडांना ताजजवळ वाहणाऱ्या यमुना नदीच्या पाण्यातून ओलावा मिळत राहतो. ही आलिशान इमारत बांधण्यासाठी वीस हजार मजुरांनी रात्रंदिवस एक केले आणि तेही एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल बावीस वर्षे. पण आज यमुनेच्या पाण्याची पातळी दरवर्षी कमी होत आहे आणि त्यामुळे लाकडातील ओलावा देखील कमी होत आहे. यामुळेच दोन हजार दहामध्ये ताजला तडे गेले होते. आता इथे असलेल्या रत्नांविषयी बोलायचे झाले तर ताजमहाल बांधण्यासाठी पांढरा संगमरवर राजस्थानातील मकराना येथून आणण्यात आला होता. तसेच jade crystals, lapis lazuli, carnelian आणि असे एकूण अठ्ठावीस प्रकारचे मौल्यवान रत्न जगभरातून विविध देशातून आयात करण्यात आले होते आणि पांढऱ्या संगमरवरात जोडले गेले. या सर्व वस्तू विदेशातून आग्रा येथे आणण्यासाठी दहा हजारहून अधिक हत्तींचा वापर करण्यात आला. पण अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीदरम्यान ब्रिटिशांनी ताजमहालाचे मोठे नुकसान केले. ताजमहालाच्या भिंतीतून त्यांनी लॅपिस लाझुलीसारखे अनेक मौल्यवान रत्ने खोदून काढले. ताजमहालाच्या बांधकामासाठी प्रत्येक वस्तूची हिऱ्याप्रमाणे तपासणी करून निवड करण्यात आली होती. ताजमहालाच्या भिंतींवर कोरीव काम करण्याचे तंत्र इटालियन कारागिरांकडून शिकले गेले. उझबेकिस्तान येथील बुखारावरून संगमरवरी नक्षीकाम करणारे कारागीर बोलवले होते. संगमरवरी कॅलिग्राफी करणारे कारागीर इराणमधून आले आणि दगड कोरण्यासाठी बलुचिस्तानमधून कारागीर बोलवले गेले होते. मित्रांनो, तुम्ही जर नीट पाहिलं तर तुम्हाला दिसेल की त्याच्या आजूबाजूचे चार मिनार पूर्णपणे सरळ केलेले नाहीत. उलट हे मिनार थोडेसे झुकले आहेत आणि हे जाणून बुजून केले गेले. ते मिनार थोडेसे झुकले आहेत जेणेकरून भूकंप झाला तर चारही मिनार मुख्य इमारतीपासून दूर जातील आणि अशा प्रकारे भूकंपाचे सर्व धक्के मुख्य इमारतीपर्यंत पोहोचण्यापूर्वीच या मिनारांमध्ये शोषले जातील. अशा प्रकारे मुख्य इमारतीला भूकंपाचा फटका बसणार नाही आणि ती सुरक्षितपणे वाचवली जाईल. मित्रांनो, शहाजहानने ताजमहाल बांधणाऱ्यांचे हात कापले होते असे म्हटले जाते, पण ही अफवा असल्यासारखे वाटते कारण ह्याचा कोणताही पुरावा नाही. अनेक इतिहासकारांच्या मते शहाजहानने कारागिरांना आजीवन मजुरी दिली होती आणि त्यांना अशी कोणतीही इमारत ते परत बांधणार नाहीत असा करार करून घेतला होता.
ताजमहालाची एक खास गोष्ट म्हणजे तो दिवसातून चार वेळा आपला रंग बदलतो. सूर्य उगवण्यापूर्वी तो पूर्णपणे काळा दिसतो. सूर्योदयानंतर तो हलका पिवळे आणि गुलाबी दिसतो. तर दुपारी ताजमहालाच्या सौंदर्यात अजूनच भर पडते. जणू काही निळ्या आकाशात मोती चमकत आहे आणि सूर्यास्ताच्या वेळी संपूर्ण इमारत सोनेरी रंगात दिसते. ह्याचं रहस्य नक्की काय आहे हे अजून कळू शकले नाही. मित्रांनो, ताजमहालासोबतच त्याच्या बावीस खोल्यांशी संबंधित एक रहस्यही आहे, ज्याबद्दल लोक म्हणतात की त्या बावीस खोल्यांमध्ये हिंदू देवी देवतांच्या मूर्ती बंद आहेत. खरं तर जेव्हा ही गोष्ट जास्त पसरू लागली तेव्हा काही मीडियावाल्यांनी सोशल मीडियावर चर्चा चालू केली. त्यामुळे ए एस I सूत्रांनी सांगितले की बावीस खोल्या प्रत्यक्षात खोल्या नसून एक लांब कॉरिडॉर आहे, ज्यावर दरवाजे बसवण्यात आले आहेत. तसेच ए एस I कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार दर एक ते दोन आठवड्यांनी हे बंद दरवाजे उघडले जातात आणि आतील बाजू स्वच्छ केल्या जातात. त्यानंतर भारतीय पुरातत्व विभागाने या बंद खोल्यांमधील फोटो जाहीरपणे दाखवले. हे बघा, या खोल्यांमधील दृश्य काहीसे असे दिसते. काही लोकांचा असा विश्वास आहे की ताजमहाल हे एक शिवमंदिर होते, ज्याचे नाव तेजोमहालय होते. मित्रांनो, खरे तर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पी एन ओक या भारतीय लेखकाने taj mahal the true story नावाचे पुस्तक लिहिले होते. या पुस्तकात त्यांनी अनेक युक्तिवादांसह दावा केला होता की ताजमहाल बांधण्यापूर्वी येथे एक शिवमंदिर होते आणि त्याचे नाव तेजोमहालय होते. सन दोन हजार पंधरामध्ये पी एन ओक यांचे म्हणणे सिद्ध करण्यासाठी काही वकिलांनी मिळून सर्वोच्च न्यायालयात ताजची जागा खोदण्यासाठी अर्ज केला होता, पण तो सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणानुसार ताजमहाल पूर्वी शिवमंदिर असल्याचा कोणताही पुरावा नाही. शहाजहानने आपली पत्नी मुमताज महलच्या स्मरणार्थ ही इमारत बांधली. मुमताज यांचे खरे नाव अर्जुमंद बानो बेगम होते. शहाजहानने तिचे नाव मुमताज महल ठेवले, म्हणजेच राजवाड्यातील सर्वात मौल्यवान रत्न. अवघ्या अडोतीसाव्या वर्षी मुमताजचा चौदाव्या मुलाला जन्म देताना मृत्यू झाला. त्यावेळी ती बुरहानपूरमध्ये होती. आपल्या पत्नीच्या मृत्यूने बादशहालाही दुःख झाले, जणू त्याचे जीवनच उद्ध्वस्त झाले. आणि शेवटी शहाजहानने तिच्या स्मरणार्थ ताज बांधण्याचा आदेश जारी केला. प्रथम मुमताजला बुरहानपूरमध्येच पुरण्यात आले. त्यानंतर शहाजहानने ताज बांधण्यास सुरुवात केली, पण मुमताजचा मृतदेह बुरहानपूरमधून बाहेर काढण्यात आला आणि ताजमहाल ज्या जागेवर बांधला जात होता त्या जागेजवळच्या बागेत पुरण्यात आला. ताजमहाल पूर्ण होण्यासाठी बावीस वर्षे लागली. तोपर्यंत मुमताजचा मृतदेह बागेत बनवलेल्या कबरीत पुरला होता. नंतर त्याला ताजमहालच्या मुख्य घुमटाखाली पुरण्यात आले. शहाजहानचा हा महागडा प्रकल्प पूर्ण झाला, पण त्याने मुघल साम्राज्याला विनाशाच्या उंबरठ्यावर आणले. सुमारे चार वर्षांनंतर म्हणजे सोळाशे अठ्ठावन्नमध्ये शहाजहान आणि मुमताजच्या स्वतःच्या मुलानेच शाही सिंहासन स्वतःच्या ताब्यात घेतले आणि ते स्वतः मुघल साम्राज्याचे सम्राट झाले. गेली तीस वर्षे सिंहासनावर राज्य करणाऱ्या शहाजहानला कैदी बनवून आग्रा किल्ल्यात डांबण्यात आले. शहाजहानला एकच सुविधा देण्यात आली होती आणि ती म्हणजे ज्या खोलीत तो बंदिस्त होता त्या खोलीच्या खिडकीतून त्याला taj mahal दिसत होता. आठ वर्षे तुरुंगवास भोगल्यानंतर शहाजहानने वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी हे जग सोडले. नंतर त्याला ताजमहालमध्येच पुरण्यात आले आणि तो taj mahal तसाच राहिला, ज्याने सम्राटाची जुनी प्रेमकथा जपली आहे. निसर्गाच्या कुशीत चंद्राप्रमाणे चमकणारी ही भव्य वास्तू शतकानुशतके दोन प्रेमिकांच्या प्रेमाची अजरामर कहाणी सांगत आहे आणि शतकानुशतके सांगत राहील. तर मित्रांनो, तुम्ही taj mahal पाहिला आहे का आणि तुमचे त्याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.